20 फेब्रुवारी 1707 महाराष्ट्राच्या इतिहासातील एक अत्यंत महत्त्वाचा दिवस. याच दिवशी स्वतःला आलमगीर म्हणून घेणाऱ्या औरंग्याचा महाराष्ट्रात 89व्या वर्षी मृत्यू झाला. तब्बल 25 वर्ष महाराष्ट्रातल्या असंख्य ज्ञात अज्ञात वीरांनी औरंग्याच्या पाशवी सामर्थ्याविरुद्ध छातीझुंज घेऊन एक आदर्श निर्माण केला. पण आपले स्वातंत्र्य मात्र आपण गमावलं नाही. औरंग्या दख्खनेत उतरला तो स्वराज्य गिळंकृत करायला. पण शिवरायांच्या मावळ्यांनी सर्व शक्तीनिशी त्याला अशी काही टक्कर दिली की मराठ्यांना आपण सहज हरू अशा भ्रमात असलेल्या औरंग्यास गलितगात्र व्हावे लागले. ठार अपयशाची भळभळती जखम उरात वागवतच त्याने डोळे मिटले. कुतुबशाही, आदिलशाहीला मुघलांनी पराभूत केले. पण मुघलांच्या अक्राळविक्राळ शक्तीपुढे थोरल्या महाराजांचे हिंदवी स्वराज्य बलाढ्य मुघलांना पुरून उरले. मुघल बादशाह म्हणून औरंग्याची एकूण कारकीर्द जवळपास 50 वर्षांची. त्यातील शेवटची 25 वर्षे तो प्रचंड सैन्यासह दख्खनमध्ये होता. या एवढ्या कालावधीत बरेच काही घडले. 1682 89 छत्रपती संभाजीराजे, 1689 1700 छत्रपती राजारामराजे, संताजी, धनाजी आणि वीर. मग शेवटच्या टप्प्यात 1700 महाराणी ताराबाई यांनी औरंग्याच्या बलाढ्य सैन्याविरुद्ध लढा दिला आणि स्वराज्य राखले. शिवाजीराजांच्या जन्माच्याही 140 वर्षाआधी स्थापना झालेल्या आदिलशाही आणि कुतुबशाही या बलाढ्य संतात मुघल सैन्य जिंकले, मात्र शेवटी अजिंक्य राहिले. स्वतःला सहावा मुघल बादशाह नगर जिल्ह्यातील भिंगार या गावी मरण पावला. मात्र त्यांच्याच इच्छेनुसार त्यांचे शव औरंगाबाद येथील खुल्दाबाद यांचा धर्मगुरू शेख झैनुद्दीन यांच्या दर्ग्याजवळ पुण्यात आले. या कबरीसाठी औरंगजेबाने हयात असताना शिवलेल्या नमाजी टोप्यापासून मिळालेले 14 रुपये 12 पर्यंत. औरंग्या मेल्यानंतर मुघल सैन्याने लवकर इथून दिल्लीकडे पोबारा केला. त्यांच्या उरलेल्या तीन मुलांमध्ये सत्तेसाठी युद्ध झाले. इथूनच मुघल सत्तेच्या ऱ्हासाला सुरुवात झाली.